हाय, छान सिम्पल असं दोघं पण आम्ही रेडी झालो आणि आम्ही चाललो आहोत उरुळीला, कारण की आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची. मग जाता जाता आम्ही मंदिरात गेलो, कारण की घड बसलेत. म्हटलं चला आधी मंदिरात जाऊयात जाता जाता. मग सगळ्यात पहिल्यांदा शिवचं लगेचच मला कोल्ड कॉफी प्यायची. मग कोल्ड कॉफी पिला. नंतर माझं थोडंसं पार्लरमध्ये काम होतं, थोडे आयब्रोज वगैरे करायचे होते, मग ते केलं. नंतर मग दिवे, लक्ष्मी असेल, रांगोळ्या असतील, असं किरकोळ सामान घ्यायचं होतं, कारण की यावेळेस काय आम्ही दिवाळी वगैरे करणार नाही आहे. पण म्हटलं जे रिच्युअल्स असतात ते फॉलो करावे लागतात. मग ते झाल्यानंतर शिवच्या पप्पांना आईस्क्रीम खायची होती. मग ड्रायफ्रूट, कोण अंजीर, कोण स्ट्रॉबेरी, असं आईस्क्रीम आम्ही सगळ्यांनी खाल्लं छान असं, कारण की शिवला बाहेर गेलं की काहीतरी खायचंच असतं. मग हे झाल्यानंतर आम्ही घरी आलो, छानशी पूजा केली, छान छोटीशी रांगोळी काढली. मग छान वाटलं आम्हाला असं नाही का पूजा वगैरे केल्यावर. मग थोडेसे दिवे वगैरे लावले बाहेर. हे दिवे लावल्यानंतर मग थोडासा नैवेद्य तयार केला. त्याच्यामध्ये काही नाही, सिम्पल असा नैवेद्य होता. असा होता माझा आजचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.